नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बार्शी तालुक्यातील व मातंग समाजाच्या रमाई घरकुल योजनेतील लाभार्थी यांचा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मातंग समाजाचे नेते दलित मित्र नवनाथ चांदणे, माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, सकल मातंग समाज राज्य समन्वयक सुरेश पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली पुढील मागण्याविषयी तीव्र आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अक्कलकोट मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे, अनिल गवळी, युवराज वाघमारे, राजू थोरात, निलेश खोडे, सचिन लोंढे, दत्ता कसबे, राकेश खंडागळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. रमाई घरकुल योजनेअंतर्गत मंजूर लाभार्थ्यांना एक लाख रुपये फरक शासन निर्णयाप्रमाणे वाढीव हप्ता मिळाला पाहिजे. डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ विनातारण कर्ज पुरवठा करणे. डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या वतीनं मातंग समाजातील तरुणांना उद्योगधंद्यासाठी दिलेली सरकारच्या माध्यमातून एन एफ डी सी योजना सुरू आहे, परंतु यांच्या अटी आणि शर्ती जाचक असल्याने त्यांचा लाभ मातंग समाजातील तरुणांना भेटत नाही. शेती असल्याचा उतारा किंवा गहाणखत, दोन सरकारी नोकरदार कर्ज पुरवण्यासाठी अटी आहेत. या अटी मातंग समाजातील लोक पूर्ण करू शकत नाहीत. मातंग समाजातील लोकांना शेती नाही. मातंग समाजातील लोक सरकारी जागेत राहतात. मातंग समाजात नोकऱ्या नाहीत. इतर समाजातील शेतकरी मित्र जामीन होत नाहीत. म्हणून या अटी व शर्ती रद्द करण्यात याव्यात व अण्णासाहेब पाटील महामंडळमध्ये शर्ती अटी नाहीत. उलटपक्षी अण्णाभाऊ साठे महामंडळास या जाचक अटी व शर्ती आहेत. यातून विरोधाभास दिसत आहे. म्हणून या अटी व शर्ती रद्द करण्यात याव्यात. मागासवर्गीय झोपडपट्टीधारकांना तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत मिळाली पाहिजे. तेलंगणा राज्य, कर्नाटक राज्य, दिल्ली राज्य, हरियाणा राज्य या राज्यांचे तीनशे युनिटपर्यंतचे वीज बिल माफ हे धोरण चालू आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्याने निर्णय घ्यावा. लहुजी वस्ताद आयोगाच्या शिफारशीप्रमाणे मातंग समाजातील प्रत्येक कुटुंबियांना अडीच एकर जमीन मिळाली पाहिजे. मागासवर्गीय झोपडपट्टीधारकांना नगरपालिका घरपट्टी माफ केली पाहिजे. इतर समाजासाठी असलेली प्रधानमंत्री आवास योजना ही रमाई घरकुल आवास योजनांच्या धर्तीवरती राबवावी. राणा कॉलनी बार्शी शहर हद्द रहिवासी घोषित होण्याबाबत पंधराशे चव्वेचाळीस सोळाशे नव्वद जयशंकर मिलसमोर लहुजी नगर सिटी सर्वे नोंद होण्याबाबत, तसेच बाळेश्वर नाका बार्शी झोपडपट्टी या भागामध्ये मातंग समाजाचे लोक राहतात. गेले शंभर वर्षापासून या ठिकाणी रहिवासी आहेत. शंभर वर्षाचा रहिवास असल्याने कायदेशीर बाबीचा निपटारा करून नगरपालिकेने झोपडपट्टी घोषित करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे.
मुख्यमंत्र्याशी त्यांनी आमची भेट घडवून द्यावी समाजाची, आणि या सगळ्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यासमोर त्यांनी मांडाव्या. दुसरी एक मागणी आहे, खंदारे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुण्यामध्ये दोन तीन वर्षापूर्वी अडीच एकर जमीन लहुजी वस्ताद आयोगानुसार प्रत्येक मातंग समाजाला मिळाली पाहिजे, याच्यासाठी तीन दिवसाचा उपोषणाचा कार्यक्रम सामाजिक सामाजिक कल्याण या ऑफिससमोर आम्ही तिथं त्या ठिकाणी बसलो होतो. त्याच्यामध्ये मुंबईमध्ये मिटिंग लागली, त्याच्यामध्ये चोवीस सेक्रेटरी, त्या वेगवेगळ्या खात्याचे सेक्रेटरी चोवीस होते आणि त्यांनी त्या मिटिंगमध्ये, ते आम्ही नव्हतो मिटिंगमध्ये, शासकीय मिटिंग होती, त्या मिटिंगचा काय अहवाल आलेला नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की ती अडीच एकर जमीन आम्हाला मिळावी. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज सोलापूरला आलो आहे. आता सोलापूरनं याचा रेटा मुंबईपर्यंत पुढे न्यायचा आदरणीय खंदारे साहेबांच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचं मातंग समाजाचं नियोजन.